तर नमस्कार मैत्रिणी, हे आरीवर्कचं ब्लाऊज आहे. कशी डिझाईन दिसते ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सप्तपदीचा आहे नवरीचा ब्लाऊज हा. हे पहा, मस्त अशी डिझाईन वर्क केलेली आहे. हे पहा, हा एक केलेला आहे. अशी डिझाईन दाखवते तुम्हाला. हा हळदीवरचा ब्लाऊज आहे. हे पहा, कशी वाटली डिझाईन तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ संपूर्ण वॉचपर्यंत पहा तुम्ही. आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे 2 ते 3 दिवसात मी ब्लाऊज पूर्ण आरी वर्कचे आणि लग्नाचे तयार करून घेतलेले आहेत ते. हे पहा कशी डिझाईन आलेली आहे, पूर्ण हातावरती वर्क केलेले आहे. कशी वाटते ते पहा तुम्ही नक्की डिझाईनमध्ये. हे पहा, शालूवरचा ब्लाऊज आहे. कशी लटकन वगैरे मी हातावरतीच पूर्ण बनवलेले आहे. दिसायला अगदी छानपैकी मस्त असे डिझाईन बनवलेले आहेत. ते तुम्हाला कसे वाटते ते पण मला नक्की सांगा. आणि पूर्ण प्रिन्स कटचे आहेत ब्लाऊज आणि पेपर पॅटर्नवरती रेडीमेड पॅटर्न असल्यामुळे मी ब्लाऊज जल्दी लवकर तयार होते, त्याच्यामध्ये उशीर लागत नाही. तर असे लेडीज आहेत की जे नवीन आपले मैत्रिणी आहेत ना सबस्क्राईब केलेले, त्यांना काय वाटायला लागले पॅटर्न नवीन घेतल्यानंतर तयार कसे करायचे. तर मी ह्याच्या अगोदर सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. हे बा प्रिन्स कटोरी आहे, पप पण कसा आलेला आहे, मस्त अशी इस्त्री केलेली आहे कपड्याला. आता ह्या ब्लाऊजची नवीन असल्यामुळे मला इस्त्री करावं लागते ना, प्रत्येक ब्लाऊजला मी इस्त्री करून दाखवते. हे पहा, हे गोपी बाही आहे, कशी आलेली आहे बघा डिझाईन, मस्त अशी डिझाईन वगैरे. ह्याच्यामध्ये नॉर्मल साडी असल्यामुळे मी नॉर्मलच गळा बनवलेला आहे, जास्त गळा पण काढलेला नाही. हे पहा, ही अशी डिझाईन बनवलेली आहे. प्रिन्स कट असल्यामुळे पप पण कसा आलेला आहे पहा, इस्त्री केल्यामुळे ह्याला असे झालेले आहेत. एकदम मस्त असे ब्लाऊज ह्या लेडीजला बसतात. तर हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, हे पण पहा कसा आलेला आहे. आणि पॅटर्न आपले रेडीमेड असल्यामुळे ब्लाऊज शिवायला पण फार उशीर लागत नाही. आपण लवकर एक अर्ध्या तासात म्हटलं तर मी ब्लाऊज तयार करून देते रेडीमेड पॅटर्नवरती. हे पहा, हे पाठीमागे गळा आहे, कशी आलेली आहे गळ्याची डिझाईन वगैरे. हळदीचा घागऱ्याचा आहे याच्यावरती ब्लाऊज हा. तर हा मी गोल गळ्याचाच काढायला सांगितलेला आहे त्या मुलीने, त्याच्यामुळे मी गोलच गळ्याचा केलेला आहे. ह्याला फार डिझाईन नाही बनवलेली. फिनिशिंग बघा कशी आलेली आहे ब्लाऊजची, मस्तपैकी अशी.
कटिंगचे पण पूर्ण व्हिडिओ आहेत माझे अपलोड केलेले, स्टिचिंगचे सुद्धा पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपल्या चॅनलवरती जर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहून जे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ब्लेक आहे बेल काय घंटेला प्रेस करा, ते तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर हे पहा कशी आलेली आहे बाही वगैरे, कशी डिझाईन एकदम साध्यामध्ये शिवलेला आहे ब्लाऊज हा. तर हा बघा, ह्याच्यामध्ये पण पप कसाला आलेला आहे, एकदम मस्त असा ब्लाऊज बसतो घातल्यानंतर. वेगळ्याचा काढलेला आहे. हा एक आहे, हे पहा कसा पप आलेला आहे ब्लाऊजचा पण, मस्तपैकी शेट पाठीमागून थोडे डिझाईन बनवलेले आहे, लेस नको लावायला म्हणून असे साधे सिंपलमध्ये डिझाईन बनवलेले आहे. गळा बघा कसा आलेला आहे. तर किती झाले पहा ब्लाऊज हे, 2 3 4 5 6 7. आणि मी वर्क केलेले ब्लाऊज वेगळेच ठेवते, जेणेकरून आपण वर्क केलेला खराब होऊ नये म्हणून मी असे एका कॅरीबॅगमध्ये घेऊन आपण व्यवस्थित असे कस्टमरला दिले पण त्यांना पण आवडतं ना असं करून दिल्यानंतर, म्हणून हे खराब होऊ नये म्हणून मी ह्याच्यामध्ये असे ब्लाऊज घालून ठेवते. हा डोली पॅच बसवलेला आहे, कसा बसलाय बघा, अशी पूर्ण डिझाईन केलेली आहे याला. फार व्यवस्थित असा ब्लाऊज ठेवावा लागतो, नाहीतर आपण जे फेविक्विकने चिटकवलेलं राहतो ना ते गमने ते खराब व्हायला राहत निघायला बघतं ना, त्याच्यामुळे व्यवस्थित असे घालून ठेवावं लागतं ब्लाऊज. तर नवरीच्या आईचे पण तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते. अशा गळ्यामध्ये काढलेला आहे. बाई पण कशी आलेली पहा. हे नवरीच्या मामीचं आहे ब्लाऊज.
हा एक आहे. नवरीच्या दुसऱ्या मामीचा ब्लाऊज. हा नवरीच्या आईचा ब्लाऊज आहे. हा एक आहे, याच्यावरती लेस वगैरे लावलेली आहे. हा एक ब्लाऊज आहे, नवरीच्या आईचा ब्लाऊज आहे. तर इतके ब्लाऊज तयार झालेले आहेत. तर नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून डिझाईन पाहायचे असेल तर नवीन नवीन बेल काय भेटेला प्रेस करा व्हिडिओ पाहण्यासाठी. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.